हो. नमस्कार, मी प्रमोद सोनकुवर आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपण मोर्शी तालुक्यामध्ये हिवरखेड या गावामध्ये आहे आणि प्रभाकर सोनारे सरांचा प्लॉट आहे. या ठिकाणी आपण फ्लॉरिंगपासून ट्रीटमेंट आपली झालेली आहे आणि तुम्ही फ्लॉरिंग पाहून राहिले, खूप छान पद्धतीची फ्लॉरिंग आहे, पूर्ण फूट आहे. मागच्या वर्षी आपण याच ठिकाणी अठ्ठावन्न टन माल काढला होता आणि पा सोळा लाख रुपये या प्लॉटचे झालेले होते. आणि यंदा पण आपलंच ट्रीटमेंट आहे आणि आपल्या फवारणीचा ट्रीटमेंटचा रिझल्ट तुम्ही पाहून राहिला. झाडाची कंडिशन, झाडाची पत्ती पण खूप जबरदस्त आहे. कुठलंही झाड घ्या, फ्लॉरिंगच दिसेल तुम्हाला. तर पोझिशन खूप चांगली आहे. ज्यांना कोणा आम आंब्याच्या बहाराची ट्रीटमेंटची आवश्यकता असेल किंवा काही कोणाला गरज असेल, अडचण असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. जेमतेम खाकाचे दाणे आहे, खूप जबरदस्त नवती पण, फ्लॉरिंग पण, म्हणजे हंड्रेड पर्सेंट कस्टमर कास्तकार सोनारे साहेब सॅटिस्फॅक्शन आहे आपल्या ट्रीटमेंटमुळे. कोणत्याही झाडावर जा तुम्ही, कुठलंही डांग घ्या, कुठलीही फांदी घ्या, तुम्हाला फ्लॉ फ्लॉरिंगच दिसणार आहे. आंब्याच्या ट्रीटमेंटला तुम्ही मी प्रमोद सोनकुवर आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद, thank you.